कर्जतमध्ये महायुतीची जाहीर प्रचार सभा, भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती. कर्जत नगर परिषद निवडणुकीत भाजप, शिंदेची शिवसेना आणि आरपीआय महायुतीविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाकरेंची शिवसेना शेकाप अशी लढत होणार आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभा पार पडली. या सभेला संबोधित करताना रवींद्र चव्हाण यांनी कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कर्जत शहर आणि कर्जत तालुक्याच्या विकासासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली. यावेळी आमदार महेंद्र थोरवे आणि माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.